हे अशी वाली दिसते ती.
मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेळीला किंवा बोकडांना व किंवा करडांना यांना जंतनाशक कोणते द्यावे आणि कसे द्यावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो नमस्कार, नाव माझा आदर्श आणि अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करतो. बघा, आपलं फिरस्त शेळीपालन असेल तर शेळीला जंतनाशक दर 3 महिन्यांनी देणे आवश्यक असते आणि बंदिस्त शेळीपालन असेल तर 4 ते 6 महिन्यांनी जंतनाशक देणे खूपच आवश्यक असते. तर बघा, जंतनाशकावर लिहिलेल्या प्रमाणात जंतनाशक द्यावे, जसं की 30 किलोप्रमाणे 10 ml, बोकडाचे जर वजन 50च्या वर असेल तर 12, 13, 14, 15 पर्यंत ml हे जंतनाशक द्यावे. हो, प्रत्येक वेळी वेगवेगळे जंतनाशक औषध <clears throat> वापरावे. आणि बघा, शक्यतो गाभण शेळी जर आपली असेल 3 महिन्याची किंवा 4 महिन्याची किंवा 5 महिन्याची, तर त्या शेळीला फेनबेंडाझोल कंटेंट असलेले औषध द्यावे. आणि खाली शेळी असेल आपली, जसं की खाली शेळी, बोकड किंवा लहान 3 महिन्याचे 4 महिन्याचे करडे असेल तर यांना अल्बेंडाझोल हे कंटेंट असलेले औषध जंतनाशकाचे द्यावे. आणि बघा, शेळीच्या पिल्लांना एक महिना पूर्ण झाल्यावर जंतनाशक द्यावे व दुसऱ्या व तिसऱ्या महिन्याचे जर शेवटी असेल तर जंतनाशक हे आपल्या त्या करडांना द्यावे. आणि बघा, शक्यतो सकाळच्या वेळेस जंतनाशक द्यावे, संध्याकाळी चारा टाकल्यावर काही खायला देऊ नये. जंतनाशक दिल्याच्या नंतर आपल्या शेळीला 2 ते 2.5 घंटे चाऱ्याला सोडू नये किंवा तिला काही चाऱ्याला देऊ नये. सकाळी जंतनाशक देऊन 3 तास काही खायला देऊ नये.
आता पाण्यावर काढले पुढच्या.
निसर्गाने बघा, शेळीच्या पोटात अर्धा चारा दुसऱ्या दिवसासाठी राखून ठेवण्याची व्यवस्था असल्यामुळे रिकाम्या पोटी जंतनाशक देणे ही संकल्पना
वापस पलटून देऊ.
बघते घ्या.
शेळ्यांमध्ये राबवता येत नाही. तर बघा, दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या शेळी रोका करत असतात त्या दुसऱ्या याच्यातल्या दुसऱ्या पोट्यातला चारा काढून हा शेळी बारीक करत असतात व रोका करतात.
हे काढून तिकडेच टाकले वाटते. एखादी काढू पाहिजे.
जंतनाशक दिल्यानंतर दुसऱ्यापासून 3 किंवा 5 दिवस लिव्हर टॉनिक द्यावे. लिव्हर टॉनिक हे शेळीच्या किंवा बोकडाच्या तंदुरुस्तीसाठी चांगलं असतं. आणि बघा, लिव्हर टॉनिकचा सुद्धा डोस असतो, जसं की 30 किलोप्रमाणे 10 ml, 50 kilo जर बोकडा असेल किंवा शेळी असेल आपली तर 15 ml तुम्ही देऊ शकता. लिव्हर टॉनिकना काही नाही होत. शक्यतो गाभण शेळीला शेवटच्या महिन्यात जर आपल्या शेळीला 5व्या महिन्यात किंवा आपली शेळी 5 महिन्याची किंवा 4.5 महिन्याची आपली शेळी गाभण असेल तर तिला जंतनाशक देऊ नये.
पाण्यावर काढले
हम्म.
ते जर आपण गाभण शेळीला जर
जाऊ दे एवढं.
वापस पलटून देऊ.
आपण जंतनाशक औषध दिलं तर आपली शेळी गाभडण्याची शक्यता जास्त असते आणि शेळी गाभडल्याच्या नंतर आपले नुकसान होऊ शकते.
बघते घ्या. हे काढून तिकडेच टाकले वाटते. एखादी काढू पाहिला.